वळूया पुढल्या बातमीकडे. नाशिकमध्ये पाण्यासाठी महिलांची चढाओढ, पाणी मिळवण्यासाठी महिलांची झुंबड. Nashik जिल्ह्यातील आदिवासी पट्ट्यातील पेठ तालुक्यातील जनतेला भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. सर्वात जास्त पाऊस या तालुक्यामध्ये पडत असला तरी उन्हाळा सुरू होताच या तालुक्यामध्ये जनतेला पाण्यासाठी रानोमाळ भटकावं लागतं. या सगळ्या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया. संतोष खताळ आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. संतोष, पाण्यासाठी सगळ्याच ठिकाणी अशा पद्धतीची वणवण नागरिकांना करावी लागतीये. आपण पाहतोय पेठ भाग जो आहे नाशिकचा, त्या भागामध्ये देखील आपण दृश्यांमध्ये पाहतोय कितीतरी महिला एकाच ठिकाणून पाणी भरण्याचा प्रयत्न करतायत आणि ही झुंबड दिसते, चढाओढ दिसते. अधिक काय माहिती आहे?
बरोबर आहे. सध्या आज Nashik जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर पाणी टंचाईला सामना करावा लागत असून Nashik जिल्ह्यातील पेठ तालुक्याला महिलांची जी गर्दी दिसते त्या कहांडोळ म्हणून गाव आहे, त्या गावातील महिला पुरुषांची पाणी मिळवण्यासाठी गर्दी होते आहे. रात्रीच्या वेळेस सुद्धा गर्दी मोठ्या प्रमाणात होत असून पाणी टंचाईचा सामना मोठ्या प्रमाणात करावा लागत आहे.
संतोष, आपण आवाज आपल्यापर्यंत व्यवस्थित पोहोचत नाहीये. धन्यवाद आपण दिलेल्या व्यवस्थित माहितीसाठी.